आपण आता ज्या ठिकाणी उभं आहोत ती म्हणजे सुरगाणा तालुका आणि कळवण तालुक्याची हद्द म्हणावं लागेल या ठिकाणी आहोत. आणि या ठिकाणी माझ्या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी एअरटेल कंपनीच्या केबलचं काम चालू असावं असं एकंदरीत अंदाज आहे ना असं बोललं जात आहे. त्यांनी ते काम जे सुरू केलेलं आहे ते रस्त्याच्या एकदम खेटून या ठिकाणी चारी मारलेले आहे. आणि आता काल किंवा सकाळी रात्री पाऊस पडलेला आहे आणि पूर्णपणे रस्त्याच्या कडेला ह्या ज्या आपण भेगा बघू शकतो अशा भेगा गेलेल्या आहे आणि एक प्रकारे रस्त्याची नासाडी करण्याचं काम या ठिकाणी त्या कंपनीमार्फत केलं गेलेलं आहे. अशाच पद्धतीचं काम कळवण बांधकाम विभागा त्या ठिकाणी चालू होतं, परंतु त्या ठिकाणी देखील नागरिकांच्या तक्रारीनुसार महाराष्ट्र क्रांती बिरारी साहेब जे सहाय्यक अभियंता आहेत त्यांनी तात्काळ ते काम बंद केलेलं आहे आणि त्या ठेकेदाराविरुद्ध अभोणा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज देखील दिलेल्याची माहिती त्यांनी दिली होती. आणि त्यांनी संबंधित विभागाला जे त्यांच्या खालोखाल ऑफिस असेल, विभाग असेल, त्यांना स्पेशली पत्र लिहून आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची परवानगी या कंपनीला देऊ नये अशा प्रकारची ताकीद त्या ठिकाणी दिली होती. परंतु आपण जर बघितलं तर सुरगाणा तालुक्यामध्ये तसा कुठलाही प्रकार आपल्याला दिसत नाही. या ठिकाणी जे काम चालू होतं असे तक्रारी महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे आल्या होत्या. त्या अनुषंगाने आपण सुरगाणा बांधकाम विभागाचे हर्षल पाटील साहेब जे अधिकारी आहेत त्यांना देखील आपण सूचित केलं होतं, त्यांना विचारणा केली होती. तसेच त्यांचे जे JE आहेत अक्षय मेटेकर साहेब त्यांच्याशी देखील आपण बोललो होतो काल परवाच, परंतु त्यांनी सांगितलं का अशा पद्धतीने आमच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचं काम चालू नाही असं त्यांच्याकडून बोललं गेलं होतं. आणि तीच पडताळणी करण्यासाठी महाराष्ट्र क्रांती news थेट त्या घटनास्थळी पोचलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूर्णपणे रस्त्याची या ठिकाणी नासधूस झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि एक शेतकरी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. बाबा, तुमच्या शेतामधून ती लाईन गेली होती का?
हां.
मग तुम्हाला विचारलं का त्यांनी?
नाही विचारला आम्ही.
काहीच विचारलं नाही.
नाही ना, आम्ही मोतीला गेलतो.
हां, तुम्हाला विचारणाच केली नाही का तुमच्या शेतीमधून आम्ही असं काम करतोय असं काही विचारलं का?
नाही विचारला.
काय नाव तुमचं?
रामदास हिराजी हाडस.
कुठले राहणार आहे तुम्ही?
साजोळा.
साजोळ्याचे. मग आता तुमचं शेतीचं किती नुकसान झालं असेल?
नुकसान झाला आता बैल ढोर शिरणार नाही त्याच्यात.
नाही शिरणार.
हा.
म्हणजे जवळजवळ 30-40 हजार किंवा 50-60 हजार असं काही एवढं नुकसान झाला.
असा नुकसान होऊन गेला. हा.
मग आता ही भरपाई त्यांनी द्यायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर पूर्णपणे भोंगळ कारभार या ग्रामीण भागामध्ये चाललेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. जे शेतकरी आहेत संबंधित, आता या पुढच्या भागामध्ये आपण बघितलं तर त्यांच्या पूर्ण शेतीचं नुकसान या चारीमुळे झालेलं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे आणि आता मोठा भुर्दंड या ठिकाणी त्यांना बसलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे.